नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे कोरेगाव पार्क पुणे इथे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे कोरेगाव पार्क येथील खाऊ गल्ली. इथे रात्रीचे आता 11 वाजलेत आणि तुम्ही गर्दी बघू शकता खाऊ गल्लीमध्ये पुण्याला काय तुफान गर्दी लुटली आहे मुलांची, बघाच. आणि हे नेहमी असतं इथे. हे आता मी आहे कोरेगाव पार्क, हा मेन रोड आहे कोरेगाव पार्कचा. सो इथून आता बघा एक एक इथे मकेवाला आहे, त्यानंतर इथे दाबेलीवाला आहे, सँडविचवाला आहे. ह्या साईडला Pune coffee, crazy cheese cafe असं सगळं आहे. त्यानंतर इथे बघा, इथे एक शॉप आहे. त्यानंतर इथे the Belgium waffle म्हणून आहे शॉप, आईस्क्रीम्स वगैरे इथे मिळतील. त्यानंतर इथे आहे शॉर्माजी, जे मगाशी म्हणालो ते गट्टी चटणी म्हणजे डोसा वगैरेचं शॉप आहे ते. त्यानंतर शॉर्माजी तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, मुंबईला पण असतं. अमृततुल्य अभिनंदन कडक स्पेशल. आज रात्री पण चहा प्यायला बघा पब्लिक आहे इथे अजून. नंतर वाहा पंजाब म्हणून आहे, इथे मी काल जेवलो, छान जेवण होतं. त्यानंतर इथे सिगरेटचं शॉप बघा, पानाचं शॉप पण आहे. आणि नंतर राहुल वडेवाले ज्यूस सेंटर आहे. पुढे येऊया आता, इथे काही ईस्ट इंडियन किचन आहे, इथे आईस्क्रीम पार्लर आहे. परत एक पंजाब जंक्शन, इथे सुद्धा पराठास, तंदूर, छोले भटुरे वगैरे. इथे पण एक पान शॉप, वेल इथे पण कॅफे. सो असं आहे हे पुण्याची खाऊ गल्ली. अशा बऱ्याच इंटरेस्टिंग खाऊ गल्लीज पुण्यामध्ये आहेत. आणि आता पुण्यात बरेच यंगस्टर्स लोक IT park असल्यामुळे रात्रभर फिरत असतात, तर त्यामुळे अशाच बऱ्याच खाऊ गल्ली विकसित झाल्यात. सो कधी पुण्याला आलात तर या लेन नंबर 6 कोरेगाव पार्कला नक्की व्हिजिट करा. Bye bye.